तर आम्ही घेतलेली आहे न्यू कार आणि आम्ही आमची गाडीला दोन तास लेट होणार आहे, तर त्याच्यात आमचं डिस्कशन चालू आहे. आणि घेतो आपला आपला भाऊ.
आनंद आहे ना खूप.
हे गाईज, welcome back. तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या हाऊस ऑफ चंदेलेजमध्ये. तर गुड मॉर्निंग. आज सकाळी पाच वाजता निघायचं होतं आणि इथं साडेसहा आलेले आहेत.
<laughs> पण लास्ट टाइम आम्ही सगळ्यात आधी आवरलं होतं आणि ह्यावेळी त्यांनी आधी आवरलं आणि आम्हाला लेट झालाय.
हा. हा
तर आम्ही जाणार आहोत आज सारसबागेमध्ये. तर जे पुणेकर आहेत, जे पुण्यातले आहेत, त्यांना माहिती आहे की दिवाळी पहाटला सगळे सारसबागेतच जातात, पण सगळे पहाटे जातात, आम्ही सगळं झाल्यावरती जातो.
हा हा पण सगळे हे आम्ही झाडू मारायला जातो.
<laughs> मग काय तर येस, मेन मोटिव्ह फोटोशूटच असतं सगळ्यांचं.
तर ठीक आहे, कुठलाही उशीर न करता आपण हा तर आपण निघू आणि तुम्हाला आम्ही ऑन the way सगळे दाखवू.
येस येस सो नक्की चॅनल जसं कोणी नवीन आला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनलला. Let's start.
So guys, आता आम्ही आलोय तळजाईला. तिकडं सारसबागेमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे इकडं आलोय. हा बघा कसा हसतोय, हाय का व्लॉग मध्ये म्हणलं एवढं का लाजतात काय माहिती, पोरगी एवढे लाजत नाही, एवढे लाजतात दोघे.
खूप गर्दी होती तिथे.
नाही, हा नाही लाजत. हा माहिती असेल तुम्हाला, दिवाळीमध्ये उड्या मारून मारून आता होता.
आता ह्याचं लग्न झालेलं आहे.
आता याचं लग्न झालंय. आता या वर्षी या वर्षी याच्या गुडघ्याला बांधणार
यावेळी स्टॉक भेटला नाही. नाही, यावेळी स्टॉक भेटला नाही.
स्टॉक नाही भेटला, पण पुढच्या वर्षी याची बायको असणार आहे.
आम्ही गेलो
कोण असणार आहे ते माहित नाही, ते तुम्हाला आम्ही लवकरच रिव्हील करू.
स्टॉक
पर्दे के पीछे है अभी वो.
हाँ, वो पर्दे के पीछे, इसके पीछे देखो, रुके तो भी दिखेगा नहीं.
तिथे खूप गर्दी होती आणि आमचा सगळ्यांचा मोटिव्ह फोटोशूट होता, म्हणून आम्ही आता तळजाईला आलोय. सो आता चाललंय फोटोशूट.
सागरचा मोठी बरबाद झाला, सागरचा सागरचा मोठी बरबाद केला.
आता याची पण बायको येणार होती, पण याच्या बायकोने ऐन टायमिंगला कल्टी दिली.
बिर्याणी खायचं मोठे बरबाद झालेला आहे.
हा ना,
आणि आमच्या बाजूला फोटोशूट चाललेला आहे सेम ड्रेस मध्ये.
हो का, हो का.
Same
अमेझॉन अमेझॉन मध्ये बघा, ते पण अमेझॉन वाले.
अमेझॉन फ्लिपकार्ट वरनं घेण्याचे बेनिफिट.
हा, Amazon Flipkart.
dress dress different but ओढणी सेम.
हा
तर तुम्ही एक्सचेंज करू शकता.
ओढणी एक्सचेंज करू शकतो.
हो का, हे हे मोठे बंधू यांचे यांचे
त्यांचाही तिथे फोटोशूट चाललेला आहे.
त्यांचे फोटोशूट झाले, कपल शूट,
काय खूपच.
कपल शूट रे. तू लागला येड्यागत करायला.
चष्मा चष्मा.
सो येस, फायनली आता आमचं खूप छान दर्शन झालेलं आहे. कसं वाटलं आणि तुम्हाला हे मंदिरात? तू आधी कधी आला होतास का?
नाही, आ- आवाज वाढ, आवाज.
वॉल्यूम का बटन दबा दीजिए.
हा ना. आधी कधी आला होता?
सागर दादा, तुम्ही आला होतात?
सागर फर्स्ट टाइम आल्यावर कसं वाटतंय?
एकदम भारी.
काही स्पेशल?
वाईब कशा वाटल्या?
काहीच नाही.
वाईफ
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
वाईफच नाही.
नाही, तेच
वाईफ नाही रे.
वाईब वाईब वाईब
बघण्यासाठी आला.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
अरे तो लयच अं, उस-
मंदिरातल्या वाईब.
इसकी सुई बार बार जाके वहीं पर अटक रही है.
सुकून का नाम सुना है? हाय हाय।
मला वाटतंय ह्याच्या घरच्यांना जा- तुझ्या घरच्यांना मी बोलू का ह्याचं घ्या उरकून म्हणून?
त्याचा मूड गेलेला आहे.
नो.
नाही खरं.
ना, मतलब ऐसा बिल्कुल इमीडिएट नहीं सोचे हैं, बट सोचेंगे।
मी बोलू का आई वडिलांना त्याचं घ्या उरकून? लय त्याला वाई म्हणतो तर वाईफ ऐकू यायला. खरं खरं सांग रे, खोटं नको सांगू आता खरं.
हे खोटे झाले आता, खरं सांग.
मराठीत एक नाही नाही मराठीत एक्क्याऐंशी होते मला.
बाकी इंग्लिशला?
इंग्लिशला
इंग्लिशला काय असते ना एक पन्नास साठ.
ब- हे पण जास्तच भरला, पण ठीक आहे.
हा, अरे चा चाळीस पन्नास काहीतरी होते.
आवाज सोपं होत. कशाला?
भाऊ ऐक ना, ऑर्डर घेण्याच्या आधी ते कमी तरी कर, नाही तर बंद तरी कर.
ए टिकेटीवर पास झालेला तू.
नाही भाऊ, बंदच केलं तिकडे काम मागायला लागला.
लॉकडाऊन मध्ये शिकलेले विद्यार्थी ते.
खिडकं उघड एक वेळ.
लॉकडाऊन मुळे पास झाली तुम्ही दहावी.
दोन हजार पंधरा मध्ये
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
ए, दहावी लॉकडाऊन मध्ये थोडी.
बारावीला आहे.
काय प्रे जरा हाय काय हे वय- काय बिना फुटेज घ्यायला
ते म्हणायचं असतं.
मी बाजू
आली.
बरं, आता ऑर्डर द्या.
घेते पण त्याची. सो येस, आता फायनली आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे.
टोमॅटो टोमॅटो
सगळ्यांना आता लागलेली आहे भूक आणि आम्ही आता सगळं ऑर्डर करतोय. सो येस, पुढे भेटूच.
जो गाईज, तुम्हाला सरप्राईज देतोय आम्ही, तर आम्ही घेतलेली आहे न्यू कार आणि आम्ही ते डायरेक्ट व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे.
आता आपण जाणार आहोत शोरूमला, कारण आपण घेतलेली आहे नवीन कार.
हा.
येस, आपण म्हणजे
या या आम्ही म्हणजे आपला मित्रच, म्हणजे आपल्या घरातलीच गाडी झाली.
येस
कधी आपण काढली चावी की निघालो. आप माझा मित्र, जवळचा मित्र आहे, त्यांनी घेतली गाडी, तर त्याला पहिलं आपण कॉंग्रॅ कॉंग्रॅच्युलेशन.
येस येस आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावरतीच गाडी येणार आहे, तर त्याला आणि त्याच्या फॅमिलीला कॉंग्रॅच्युलेशन.
हा, हा
आणि आता बघू, आपण शोरूमला जाणार आहोत, तिथे गेल्यावर दाखवू कुठली गाडी आहे काय.
हम्म. हा हा
तर येस, कंटिन्यू ब्लॉग नक्की बघत राहा.
A few moments later.
काय म्हणतोस? काय म्हणतोस?
कधी कधी
तुला कसं वाटतंय भाऊ, गाडी घेतो आपला आपला भाऊ?
हा आनंद आहे ना खूप.
<laughs>
असं वाटतं आपणच घेतोय, आपलीच गाडी असल्यासारखं वाटतं.
हा,
पेढे बिडे त्याच हिशोबाने घ्यायला आलोय मी.
<laughs>
गाडी आपलीच आहे.
कुठे गेला?
Hey guys, welcome back. तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. भावाने घेतली नवीन गाडी
त्यात थोडासा प्रॉब्लेम आलाय, त्यामुळे आम्हाला बसवायचा डॅश कॅम.
आणि त्यासाठी लागणार आहे दोन तास वेटिंग.
आम्ही हा डॅश कॅम,
एवढा बोर होतोय ना, बट ठीक आहे, आम्ही पेशन्स खूप ठेवलेत, त्यामुळे तुम्ही बघा ब्लॉग कंटिन्यू.
त्यामुळे आम्ही डॅश कॅमची टेस्टिंग करायला आलोय.
तो आता आम्ही बसलोय लिव्हिंग लिव्हिंग हा ना, मी चुकून लिव्हिंग हा हा मग वेटिंग हा नाही, पण तो काय मग तो तुम्हाला माहिती असेल ना, तो माहिती असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
लिव्हिंग एरिया नाही हा, वेटिंग एरिया म्हणतो त्याला. शेट अगं तोच की वेटिंग एरिया म्हणजे हा,
हा मीटिंग एरिया वाटतं, हा वेटिंग नाही मीटिंग एरिया आहे.
आणि तिथं जे आहे तो
तर आम्ही आता बसलोय मीटिंग एरियामध्ये आणि आमची गाडीला दोन तास लेट होणार आहे, तर त्याचं आमचं डिस्कशन चालू आहे.
त्याचा एक मोठा असं रिझन आहे लेट येण्याचं.
आणि आणि तुला काय वाटतंय त्या सागरचं लक्ष गेलं ते बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे ना.
हा ना, हा काय प्रॉब्लेम झाला तर.
नवीन गाडी घेतोय, उद्या परत कंपनीवाले बोलत
आणि तुमच्या बरोबर कधी असं गाडी घेताना झालं असेल तर कमेंट बॉक्स ओपन आहे, तर
ऍक्च्युली काय झालंय, गाडी जी आपण घेतलेली आहे
गोल्डन
कमेंट करा.
नाही, पण त्यांना सांग ना काय झालंय एक्झॅक्टली की.
हा एक्झॅक्टली असं झालं की गाडीला छोटासा असा डेंट आहे, म्हणजे एवढाच आहे, बट तो असं आहे की हा
हा हा पण तो कळून येतोय कारण फ्रंट साईडला असल्यामुळे तो दिसून येतोय.
हम्म
त्यामुळे मग आमचं असं चाललंय, त्यांनी सांगितलं की तुम्ही आत्ताच करून द्या आम्हाला, हा की परत जा जा या या नको.
की आम्ही चेंजेस करून घ्या अख्खं. हम्म कारण आपण हे गाडी पहिल्यांदाच घेणार आणि त्यात आपल्याला असं काय आलं की आपल्याला पण सॅटिस्फॅक्शन नाही मिळत चांगली, त्यामुळं हे करतो.
रिग्रेट.
सो तुम्हाला सुद्धा कधी असा प्रॉब्लेम आला आहे का हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हम्म
आणि बघू, थांबलो आता थोडंसं कॉफी वगैरे घेऊ. आता दोन तास इथे आम्हाला टाइमपास करायचा आहे.
हम्म हा
मग आम्ही पूर्ण शोरूमची डिटेल तुम्हाला
सो
हा आणि
मग आम्ही पूर्ण
येस, आम्ही सगळ्या
तुम्हा
शोरूमची डिटेल
गाड्या
<laughs>
तुम्हाला ब्लॉग मध्ये
एक्सप्लोअर करू.
आम्ही सगळ्या गाड्या एक्सप्लोअर करू
सांगेल. आणि हे आम्ही आता बुक घेऊन बसलो.
बघून बसलोय आणि आम्ही आता अभ्यास करणार आहे आणि कस्टमर केअरला जॉईन होणार आहे इथं.
It's catalog.
Yes, that's a catalogue.
So vlog continue बघा.
भूक लागल्यामुळे आम्ही खाऊन घेतोय.
इराणी चाय पण आहे इथं सकाळचा.
तुला नको आदित्य?
काय
No bro, no thanks.
काय काय तो
When the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. It's the whip, quick.
A few moments later.
आनंदात भरपूर फटाके घेतलेले आहेत आता.
हो वनिता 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 घेतलेला आहे वनिता.
वा, भरपूर काय काय घेतलेलं आहे आता.
दोनशे चाळीस येतो, दोनशे चाळीस दोनशे चाळीस
चला आता धुरळा होणार आहे. हा आता म्हणलं धुरळा होणार आहे.
राडा होणार, राडा होणार.
पोरं नाही ऐकणार.
ऐकणार.
आता गेलेला आहे. पहिला आमचा वेस्ट गेला होता.
पहिलं ते
ह्याला असं आत्ताच हा म्हणला की उगाच आपण हे आणू, तेवढ्यात ते गेलं वरती.
माझी आपोची चांग माझी आपोची चांगली ठरली, त्यामुळे तो वरती गेला.
ते व्हिडिओ आता व्हायरल होते बघ, दीडशे रुपये मधले नाही का, दहा रुपये कमी दिले की लगेच तो उडत नाही तर जाऊ नको.
सेकंड शॉट आता आपला आलेला आहे, चालू आहे.
ए कुठे बघ तू.
What's this? हे काय आहे?
ए इकडे लायटर दे दुसरा.
सेकंड लायटर आहे ना.
तिकडे नाही का? नाही मग इकडे
ए इकडेच आहे दोन
हा काय विषय?
हा इकडे इकडे लाव.
पकड.
हे एकशे वीस वाजणार वर जाणार.
ए
एवढे
हे पूर्ण जेवढं आहे तेवढं.
तू एक लाव ना, एक लाव.
बापरे, किती वेळ लागेल?
याला एकाच साईडला आहे का पूर्ण?
वन
पळा फक्त आडवा नको पडा.
वन.
पळणार मी.
ए ऐक ना, मध्ये लावून टाक ना.
नाही एवढं काय.
ए मध्ये लाव की कुठे घे माग.
हे थोडं साईडलाच घे रे, गाड्या येतात तिथं.
गाड
नाव पेटो पेटो पेटो.
आदित्य, बापरे, बरोबर घेतेय का मी?
बरोबर सागरा.
ओके का?
जरा कुणाला फोटो काढायचा?
चला, हिला ग्रीन मॅचिंग आहे.
कोणाला आवाज तो वहिनी
हो जरा वहिनी. ए ते अख्खं
वहिनी आहे तुम्ही.
ए
बुडू दे बाळा. आधी आधी
ऐक ना,
अरे पहिले
अख्खं बुडू दे.
वहिनी काय वहिनी काय म्हणते, सागर आणि अनिकेतला करू दे.
काय नाही. ए जरा आवे आता.
पोर्ट्रेट मध्ये काढतो का?
आओ जरा, आओ जरा, आओ जरा, हा आओ जरा.
जरा पटकन पोर्ट्रेट मध्ये काढ आता नॉर्मल मध्ये काढा.
ए अख्खं बुडू दे, हा.
तुम भी धरो.
दोन कपल हा पहिली सवय
असं नाही.
का?
Video call.
Oh my God.
पळू नको फक्त.
हा
इकडे बघ, इकडे बघ की.
इकडे बघ, इकडे बघ.
अरे इकडे बघ.
पेटला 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 पेटला. One two.